नमस्कार मंडळी, Khandeshi Cooking चॅनलवर आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण गणपती बाप्पासाठी नैवेद्याला लागणारे आणि गणपती बाप्पाच्या आवडीचे उकडीचे मोदक कसे बनवायचे ते आज आपण पाहणार आहोत. चला तर मग आपण मोदक बनवायला घेऊया. मी इथे एका कढईमध्ये तूप टाकलेलं आहे. 2 चमचे मी तूप टाकलेलं आहे. तूप छान गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला खोवलेला नारळ टाकायचा आहे. ओला नारळ घ्यायचा आहे. शक्यतो उकडीचे मोदक बनवायला आपल्याला ओला नारळच वापरायचा आहे. इथे मी 1 वाटी घेतला होता. आता ही दुसरी वाटी देखील मी टाकून घेते. 2 वाट्या मी नारळ घेतलेला आहे. आता यामध्ये 1 वाटी मी गूळ टाकून घेणार आहे. तुमच्या चवीनुसार तुम्ही गूळ कमी जास्त करू शकता. आता हे सर्व आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने सर्व मिक्स करायचं आहे. छान गूळ मिक्स झाल्यानंतर यामध्ये आपल्याला वेलची पावडर टाकायची आहे. खसखस देखील मी टाकून घेणार आहे. आणि यामध्ये काजू बदामाचे मी काप करून घेतलेले आहेत, ते देखील मी यामध्ये टाकून घेणार आहे. हे सारण आपल्याला 5 ते 10 मिनिटं छान परतून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता गूळ आपला पूर्ण वितळलेला आहे. छान आपलं सारण तयार झालेलं आहे. आता आपण उकड तयार करून घेऊया. मी एका पातेल्यामध्ये 1 वाटी दूध टाकलेलं आहे. त्याच वाटीने मोजून मी पाणी देखील टाकून घेते 1 वाटी. अजून अर्धी वाटी मी यामध्ये पाणी टाकून घेते. आणि पाण्याला छान उकळी आल्यानंतर त्याच वाटीने मोजून मी यामध्ये 1.5 वाटी तांदळाचं पीठ टाकून घेणार आहे. तुम्ही बघू शकता 1.5 वाटी मी यामध्ये पीठ टाकलेलं आहे. आता छान हे आपण लाटण्याच्या साहाय्याने अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, छान आपलं पीठ तयार झालेलं आहे. आता मी याला 5 मिनिटं वाफ काढून घेणार आहे. आता छान पीठ झाल्यानंतर मी हे ताटामध्ये काढून घेणार आहे. तुम्ही बघू शकता किती छान आपलं पीठ तयार झालेलं आहे. मी आता हे गरम गरमच असं मॅशरने हे मॅश करून घेणार आहे. आपल्याला हे पीठ गरम गरमच असं मॅश करायचं आहे.
हे बघा, अशा पद्धतीने मी हे सर्व असं मॅश करून घेते. आता थोडं थंड झाल्यानंतर हाताला थोडं तूप लावून आपल्याला हे छान मळून घ्यायचं आहे. पीठ आपल्याला छान असं मऊसूत मळून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने सॉफ्ट गोळा तयार झाला पाहिजे. तुम्ही हाताला तूप किंवा पाणी लावू शकता, पण मी पाणी नाही लावत आहे, तूप लावलेलं आहे. हे बघा, अशा पद्धतीने गोळा तयार करून पाहायचा आहे आपल्याला. हे बघा, छान असा गोळा तयार झाला पाहिजे. आता मी इथे मोदक बनवायचा साचा घेतलेला आहे. त्याला आपल्याला अशा पद्धतीने तूप लावून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला मोदक चिकटला नाही गेला पाहिजे. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला पीठ असं ठेवून घ्यायचं आहे. तुम्ही असं न करता साचा बंद करून देखील यामध्ये पीठ भरू शकता, पण मी अशा पद्धतीने करते. हे बघा, सर्व मी पीठ असं लावून घेतलेलं आहे. आता साचा अशा पद्धतीने बंद करायचा आहे आणि हे पीठ छान असं मध्ये दाबून घ्यायचं आहे, थोडं तूप लावून घ्यायचं आहे, म्हणजे हे पीठ हाताला चिटकत नाही. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला सारण भरण्यासाठी जागा करायची आहे. छान असं आपल्याला हे प्रेस करायचं आहे, जेणेकरून मोदकाला छान आकार येईल. हे बघा, अशा पद्धतीने आता यामध्ये आपल्याला सारण भरून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने मी सारण भरून घेणार आहे. मोदकच्या साच्याने जर आपण मोदक बनवले तर आपल्याला अजिबात मोदक बनवायला वेळ लागत नाही. हे बघा, आता खालची बाजू अशा पद्धतीने आपल्याला ही दाबून घ्यायची आहे. हे बघा, थोडासा आता असा प्रेस करून घ्यायचा जेणेकरून डिझाईन छान येईल मोदकाला. हे बघा, मी आता उघडून दाखवते. बघा किती छान आपला मोदक तयार झालेला आहे. किती छान आकार देखील आपल्या मोदकाला आलेला आहे. बघा, अजिबात आपला हा मोदक फाटलेला नाही आहे. हे बघा, एक्स्ट्रा जे पीठ लागलेलं असतं ते आपण काढून घ्यायचं आहे. आता मी एका चाळणीवर ऑडी इकोबेकचा मी पेपर ठेवून घेणार आहे. तुमच्याकडे जर हा पेपर नसेल तर तुम्ही तेल लावून घेऊ शकता चाळणीला. आता मी यावर मोदक ठेवते. सर्व मोदक मी तयार करून घेणार आहे. मोदक तयार झाल्यानंतर आपण यांना वाफ लावायला ठेवूया. मी एका कढईमध्ये पाणी टाकते आहे आणि त्यावर हे बघा तयार केलेले मोदक मी सर्व ठेवून घेते. तुमच्याकडे जर केसर असेल तर या क्षणाला तुम्ही इथं केसर लावू शकता, पण माझ्याकडे नव्हतं. हे बघा, आता मी हे 10 ते 15 मिनटं वाफ लावून घेणार आहे. तुम्ही बघू शकता आपले मोदक तयार झालेले आहेत. आता मी हे तुम्हाला काढून दाखवते. हे बघा, मोदक मी तुम्हाला कट करून दाखवते. आतलं सारण देखील आपलं छान तयार झालेलं आहे. हे बघा, यावर थोडं आपल्याला तूप टाकून घ्यायचं आहे. बघा, सारण देखील आपलं किती छान दिसतंय. मोदक आपला तयार झालेला आहे. हे बघा, मस्त असा मऊसूद आपला मोदक तयार झालेला आहे. सर्व मोदक मी आता गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी दाखवणार आहे. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल, तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.